मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौटकर वापस आऊंगा. 2019 मध्ये देवेंद्र फडणवीसांची ही लाईन आज खरी होताना दिसतीये. अखेर महायुतीच्या खाते वाटपाचा तिढा सुटलाय, सस्पेन्स संपलाय, महायुतीचा मुख्यमंत्री देखील ठरलाय. पुन्हा 2 उपमुख्यमंत्र्यांचा पॅटर्न कंटिन्यू केला जातोय अशी शक्यता दिसतीये. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावरती विराजमान होताना दिसतात. अनेक दावेदार असताना शिंदेंच्या नाराजीला सामोरं जावं लागत असताना देखील भाजप श्रेष्ठींनी इराद्यांवर ठाम राहण्याची भूमिका घेतली. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत भाजपने शेवटपर्यंत शरणागती पत्करली नाही, पण मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांचीच निवड का अशी चर्चा आता चर्चिली जाते आणि याचीच 7 कारणं आणि त्याच कारणांची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर या चर्चेचं पहिलंच कारण म्हणजे भाजपची राज्यातील सर्वोत्तम कामगिरी ही देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये बॅकफूटवर गेल्यानंतर अवघ्या 6 महिन्यानंतर झालेल्या या विधानसभा निवडणुकीत फडणवीसांनी अभूतपूर्व 85% स्ट्राईक रेट सहित 132 जागा निवडून आणल्या. त्यांच्या नेतृत्वाखालील भाजपची ही राज्यातील सर्वोत्तम कामगिरी समजली जाते. महाराष्ट्रातील विजयाला भाजपमधील अनेक जण हे फडणवीस यांच्या रणनीतीला श्रेय देत आहेत. कारण जागा वाटप असेल, बंडखोरांची समजूत घालणं असेल, निवडणुकीचा प्रचार असेल, या प्रत्येक चॅलेंजेसला टॅकल करत फडणवीसांनी विजयाची स्क्रिप्ट लिहिली आहे. फडणवीस हे भाजपच्या त्या मुठभर नेत्यांपैकी एक आहेत जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत या दोघांचेही आवडते नेते मानले जातात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीशी खोलवर रुजलेल्या कुटुंबात फडणवीसांचा जन्म झाला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतनं फडणवीसांचा राजकीय प्रवास सुरू झालाय. फडणवीसांच्या वडिलांचे संघाशी असलेले दृढ संबंध, स्वतः फडणवीस निष्ठावंत स्वयंसेवक असल्यामुळं त्यांची प्रतिमा आणखीनच मजबूत झाली. या चर्चेतलं दुसरं कारण आहे, ते कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांची प्रशासनावरती असलेली मजबूत पकड. देवेंद्र फडणवीस हे विरोधात असताना देखील सत्ताधाऱ्यांसह प्रशासनावरही त्यांचा वचक होता. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीसांची प्रशासनावरती पकड आणखीनच मजबूत झाल्याचं दिसलं. हुशार आणि निर्णय क्षमता असलेला नेता म्हणून फडणवीसांकडे पाहिलं जाऊ लागलं. मुख्यमंत्री पदाचा त्यांचा कार्यकाळही यशस्वी ठरला. महाराष्ट्र राज्यामध्ये वसंतराव नाईक यांच्यानंतर पहिल्यांदाच 5 वर्षांचा मुख्यमंत्री पदाचा यशस्वीपणे कार्यकाळ पूर्ण करण्याचा विक्रम देवेंद्र फडणवीसांनी केलेला होता. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात ते 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री देखील होते. या कार्यकाळात फडणवीस यांचं प्रशासकीय कौशल्य सर्वांनीच पाहिलंय. इतकंच नाही तर देवेंद्र फडणवीस हे विरोधात असताना देखील सत्ताधाऱ्यांसह प्रशासनावरही त्यांचा वचक होता. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची प्रशासनावरची पकड आणखीनच मजबूत झाली.
वरिष्ठ पातळीवरच्या या अधिकारी वर्गांमध्ये देखील फडणवीसांचा दबदबा पाहायला मिळाला. मुख्यमंत्री पदाच्या त्यांच्या काळात त्यांच्यावरती तितके गंभीर आरोप झाले नाही किंवा ते सिद्ध देखील होऊ शकले नाही. हाच एक त्यांचा गुण यासाठी प्लस पॉइंट ठरतोय. या चर्चेतलं तिसरं कारण म्हणजे मित्रपक्षांवर आणि विरोधकांवर पुरून उरण्याची क्षमता देवेंद्र फडणवीस बाळगून आहेत. 2019 मध्ये निकालानंतर फडणवीसांच्या समोर अनेक आव्हानं होती. शिवसेनेने पाठिंबा काढून घेतल्यानंतर फडणवीसांना मुख्यमंत्री बनता आलं नव्हतं. त्यानंतर शिवसेनेत फूट पडली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले आणि फडणवीसांना इच्छा नसताना उपमुख्यमंत्री बनावं लागलं होतं. त्यानंतर 2023 मध्ये अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीमध्ये बंड झालं. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजपचे मतदार, शिवसेना नाराज झाली. आपल्याच वाट्याला येणारी मंत्रिपद राष्ट्रवादीच्या वाट्याला गेल्यामुळं भाजपमध्ये देखील नाराजी दिसून आली. पण फडणवीसांनी त्यांची देखील समजूत घातली. ही सगळी आव्हानं पचवत होतेच की तेच 6 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचा, त्यातही भाजपचा महाराष्ट्रात दारुण पराभव झालेला पाहायला मिळाला. देवेंद्र फडणवीसांनी चांगल्या टीम लीडर प्रमाणे त्या पराभवाची जबाबदारी स्वीकारली आणि जबाबदारी स्वीकारून मंत्रिपदावरनं पायउतार होण्याची तयारी देखील दाखवली होती. पण पक्षाने फडणवीसांच्याच नेतृत्वावरती विश्वास ठेवला. त्यातच उद्धव ठाकरे यांनी थेट देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन तू राहशील नाहीतर मी राहील असं म्हणत खुलं आव्हान दिलं होतं. महाविकास आघाडीतील नेत्यांची मोठी फळीच फडणवीसांच्या विरोधात उतरली होती. त्यात मित्रपक्षांसोबतच्या स्पर्धेत देखील भाजपला आणि फडणवीसांना टिकून राहायचं होतं. शिवसेना निम्म्या वाटा मागत असताना देखील फडणवीसांमुळेच विधानसभेत 132 आमदारांच्या तगड्या संख्याबळामुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर टिकली नाही आणि याचं श्रेय जातं देवेंद्र फडणवीसांना. याच चर्चेतलं चौथं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस असे नेते आहेत जे महायुतीच्या तिन्ही पक्षांवरती होल्ड ठेवू शकतात. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरल्यामुळं मुख्यमंत्री पद हे भाजपकडे जाणार असल्याचं निश्चित झालं. आता यापुढं महायुतीतील प्रमुख नेते एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि या दोन्ही पक्षांच्या नेत्यांना सोबत घेऊन जावं लागणार आहे. भाजपसमोर महायुती टिकवण्याचं आणि या दोन्ही प्रमुख नेत्यांसह त्यांच्या नेत्यांना एकत्रित एका विचाराने बांधून ठेवण्याची जबाबदारी ही भाजप पक्षाकडे असेल आणि ही महायुती सांभाळू शकणारं सक्षम नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीसांकडेच पाहिलं जाऊ शकतंय. पक्षाला आणि मित्रपक्षांना एकसंध ठेवू शकणारा, सत्तेत वाटेकरी असलेल्या मित्रपक्षांना सांभाळून सरकार चालवू शकणारा तितका समर्थ पर्याय हा नेतृत्वाला सापडला नाही. मित्रपक्षांशी असलेला समन्वय आणि त्यांना सोबत घेऊन सरकार चालवण्याची फडणवीसांची हातोटी निर्णायक ठरली. सध्याच्या घडीला महाराष्ट्र भाजप म्हणजे सबकुछ फडणवीस अशीच स्थिती आता दिसतीये. पक्ष त्यांच्याच नेतृत्वात निवडणूक लढला आणि जिंकला सुद्धा आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीस भाजपसाठी महत्वाचे ठरतात. त्यांच्या जागी नवा चेहरा दिला असता तर भाजप पक्षासाठी महायुती चालवणं अवघड काम होऊन बसलं असतं. या चर्चेतलं पाचवं कारण असे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं आव्हान.
विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षानं मोठं यश मिळवलंय, पण आता आणखी एक चॅलेंज येते समोर, म्हणजे राज्यात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. गेल्या काही वर्षांपासून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवरती पडत होत्या. आता या निवडणुकांचा न्यायालयीन अडथळा देखील दूर झाल्यामुळं मुंबई सहित राज्यातील सर्व प्रमुख शहरातील महानगरपालिका तसंच इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. या सर्व निवडणुकांमध्ये स्थानिक समीकरणांवर भाजपची कसोटी लागणार आहे, कारण मिनी विधानसभा म्हणूनच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे पाहिलं जातं. या निवडणुका देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालीच लढवल्या जातील यामध्ये तीळमात्र शंका नाहीये. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपला चांगले रणनीतिकार हवे असतील तर ते आहेत देवेंद्र फडणवीस असं वरिष्ठांना वाटतं. या चर्चेतलं सातवं कारण आहे, ते कारण म्हणजे संघाच्या मनातला मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस. फडणवीस स्वतः संघाचे स्वयंसेवक राहिलेत. देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे असल्या कारणाने संघाच्या सर्वच पातळ्यांवरती त्यांचा थेट डायलॉग नेहमीच राहिलेला आहे. त्यात विधानसभा निवडणुकीच्या विजयात संघाचं देखील कॉन्ट्रीब्युशन मोठं आहे. संघाने समोर आणलेला कडवट हिंदुत्वाचा मुद्दा हा विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात देवेंद्र फडणवीसांच्या एवढा कोणीही ॲग्रेसिव्हली मांडलेला दिसून आला नाही आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस हे संघाचा नॅचरल चॉईस ठरतायत. संघाच्या मनातील मुख्यमंत्री व्हावा यासाठी भाजप देखील नक्कीच विचार करतं आणि याचमुळं देवेंद्र फडणवीसांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. 2019 मध्ये मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन अशी फडणवीसांनी घोषणा केली होती आणि त्यांच्या म्हणण्यानुसार देवेंद्र फडणवीस खरंच पुन्हा आलेत आणि मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. त्यांचा पुढील 5 वर्षांचा कार्यकाळ कसा राहील हे पाहणं आता इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.